बरीच कॉन्ट्रोवर्सी म्हणजे जे आहे ना ते आम्हाला स्पष्ट हवंय स्पष्ट हवंय खरं आपण सिनेमा गल्ली आहोत लोकांना खूप वाटत की मी या गोष्टींवर खूप बोलावं पण कसं आहे की तरी इंडस्ट्रीत राहायचं आहे आम्हाला काम करायची बोलण्यासारख्या खूप गोष्टी आहेत नावा सकट बोलण्यासारख्या गोष्टी आहेत एक एक वादग्रस्त वाक्य तुम्हाला ऐकवतं मी एक आम्ही दुबईला होतो दुबईच्या एका वेटिंग ग्रुप मध्ये बसलो होतो बऱ्याच सेलिब्रिटी होत्या तिथे आणि अचानक एका मुलीचे एक झालं होतं की तिला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला होता त्या आणि कास्ट रिझम जो काय आम्ही म्हणतो ना खूप होता आणि ती बघितलं त्या जी सोकॉल्ड सेलिब्रिटी दिस स्वतःला समजते तर तिने बघितलं आणि मी समोर बसली अशी आणि ती बोलली काय म्हणून या काळीला या काळ्या चिचुंदरीला राष्ट्रीय पुरस्कार मिळालाय असं म्हणाले ते असं mm. वाक्य mm. होत त्या मुलीच mm. व्हेरी सॅड आणि मी समोर होते मी ऐकलं तिने माझ्याकडे बघितलं आणि ताडक निघून गेली तिकडनं मी म्हटलं एक मिनटं इकडे तू इकडे तर mm. अगं नाही अगं मी ते जस्ट म्हटलं कोणाबद्दल बोलतेस तू फालतू मुली वाटतात का राष्ट्रीय पुरस्कार मिळणं त्या लेवलचा ज्या फिल्म मध्ये तिने काम केले खूप मोठी गोष्ट आहे ती खूप मोठी गोष्ट आहे आणि तुम्ही असे कलाकार तुम्ही स्वतःला कलावंत समजता आणि एखाद्या कलाकाराला तुम्ही रंग भेद करता तुम्ही चुकीचं आहे ना हे किती वाईट आहे आणि आज सेलिब्रिटीच्या आपण गोष्टी बघतोय त्या व्यक्तीच्या आस्थेला डोक्यावर ठेवले लोकांनी म्हणजे ही वृत्ती ठेवून तुम्ही काम करता mm -hmm. एक तर स्वतःला तुम्ही माणूस म्हणून तुम्ही एक तर तर करू नका स्वतःची त्या याच्यामध्ये हे हे मी उदाहरण सांगितलं हो तुम्हाला भंडार आहे भंडार आता ही म्हणजे माझे खूप आम्ही एकत्र काम केलेली लोक आज जेव्हा त्यांना आज ज्या लेवलवर आहेत असं वाटतं की मी आपण चुकीच्या व्यक्ती बरोबर मैत्री केली होती का पूर्वी खूप एकत्र घट्ट मैत्री होती आमची एकमेकांशी खूप बोलायचो वगैरे आणि आता म्हणजे असा अरे आणि अरे काय वगैरे आणि ते आमच्या समोर हा हा कुठला ऍटिट्यूड आहे तुमचा म्हणजे तुम्हाला आज खूप मोठा प्लॅटफॉर्म मिळालाय तुमच्या मेहनतीने मिळालाय नक्कीच पण तुमची मेहनत तुमचं काम तुम्हाला अशा पद्धतीने दुसऱ्या कलाकाराची इज्जत करायला सांगत का mm. चुकीच आहे ना आज मला जर तुम्ही टीव्हीवर एखाद्या कलाकाराला मी बघते खूप मोठा कलाकार उत्तम उत्तम काम करतो कॉमेडी कर करतो आणि जेव्हा तो माणूस आपल्या समोर येतो मी तुम्ही पण मला ओळखता आपण इंडिविज्युअली ओळखत नसू पण mm. काम करताना ओळखतो ना एकमेकांना अरे हा ह्या व्यक्तीने काम केलं आपण इतक्या सहजपणे जातो त्याचं कौतुक करायला अरे उत्तम काम केलेस अच्छा mm. हा ऍटिट्यूड तुमचा अरे जर मी तुझ्या कामाची तारीफ करते कुठल्या तरी गोष्टीमुळे तर तुम्ही अशा तुम्ही नाही नको एखाद्या एक, एक, एक कलाकाराला होऊ शकत मला काय वाटतं माहिती आंबेडकर कॅटेगरीज mm. आम्ही येतो आम्हाला ना हे जे प्रस्तावित आहेत किंवा मोठे लोक बनतात किंवा छोट्या आ, कमी वेळामध्ये खूप पटकन जे लोक मोठी होतात त्यांच्यापेक्षा डबल टेबलचा संघर्ष येतो कारण आम्हाला कुठलाही प्लॅटफॉर्म नसतो कुठलाही आमचा गॉडफादर नसतो कुठलाही मोठा असा माणूस नसतो जो आमच्यातला असतो आम्हाला समोर काम करून घेणारा किंवा आम्हाला बोलवणारा म्हणतो ना की एक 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 लक आहे की मला भन्साली सारख्या प्रोडक्शन मधन डायरेक्ट कॉल येतो आणि मी तिकडे डायरेक्ट जाते आ, अगदी, ही, अगदी। ही ही खूप मोठी गोष्ट आहे म्हणजे हे कोणी इमॅजिन करू शकत नाही की माझ्यासोबत असं काहीतरी घडू शकतं इट इज जस्ट बिकॉज ऑफ माय टॅलेंट एवढं असूनही एवढं असूनही आम्हाला संघर्ष करावा लागतो का हे सांगतो मी याच्या मागची एक अनुभवाची गोष्ट सांगते आता हा विषय निघालाय तर माझं पिंगा आलं बाजीराव मस्तानी सारख्या सिनेमामध्ये मला गाणं मिळालं एक सोलो मिळालं एक डुएट गाणं मिळालं खूप जगभर त्याची चर्चा झाली पण मला माझ्या पोस्टवरती किंवा मी माझ्या टाकल्या सोशल टाकलेल्या सोशल मीडियावरती कोण्याही माणसाने ज्यांना मी इंडस्ट्रीमध्ये बघते ओळखते काम करणारी लोक आहेत जी ज्यांच्या ज्यांच्याकडे मी आपण एक म्हणतो ना एक मोठे आदर्श म्हणून बघतो मला कॉंग्रेच्युलेट केलं नाही ही फॅक्ट आहे कोणीही माझ्या पोस्ट वरती कॉंग्रॅच्युलेशनचा मला मेसेज सुद्धा टाकलेला नाहीये जेव्हा मी पिंगाचं पोस्ट केलं होतं किंवा पिंगा जेव्हा बाजारामध्ये आलं होतं जेव्हा सगळीकडे त्या गाण्याची चर्चा झाली कॉन्ट्रावर्सी पण खूप झाली परंतु तू हे गाणं गायलास एक मराठी मुलगी म्हणून एका छोट्याशा गावातनं आलेली मुंबईमध्ये स्ट्रगल करायला आलेली मुलगी म्हणून आम्हाला तुझा अभिमान वाटतो असं कोणीही म्हटलेलं नाहीये आजपर्यंत म्हटलं मला जगभरातल्या लोकांनी म्हणलं जे माझ्यावर प्रेम करतात पण ज्यांच्याकडनं मला अपेक्षा होत्या की मी ज्यांच्या ज्यांच्याकडे अनेक वेळा ज्यांचे कार्यक्रम मी केले ज्यांच्यासोबत मी कार्यक्रम केले अशा कोणत्याही माणसांनी मोठ्या माणसांनी मी नाव नावं घेऊ शकते पण मी घेणार नाही अशा कोणत्याही माणसांनी मला कॉन्ग्रॅज्युलेट केलेलं आहे सो ह्या so, हे हे असे अनेक अनुभव आमच्या गाठीशी आहेत so, सो म्हणून मी म्हणते की आम्हाला सक्सेस मिळवण्यासाठी डबल टिबल संघर्ष आहे जो काही लोकांना खूप कमी कर, कमी त्यांच्या वाट्याला येतो त्यांना सगळं बरेच वेळा बारे असं असतं की त्यांना रेडी प्लॅटफॉर्म मिळतो आम्हाला तसं मिळत नाही आम्हाला आमचा रस्ता स्वतः बनवावा लागतो आम्हाला आमचं स्टेज स्वतः बनवावं लागतं आम्हाला आमची काय म्हणतो एक इमेज आम्हाला आमची आमचं यश हे स्वतः रस्ता तयार करून तिथपर्यंत पोचून जाऊन मिळवावं लागतं हे